नमस्कार मंडळी, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे बचत गट, म्हणजे self help groups.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की स्त्रिया आज सगळीकडे पुढे येत आहेत आणि अ, त्यांच्या एकत्र येण्याने त्यांची खरी आर्थिक आणि सामाजिक प्रगती होते आहे.
अगदी बरोबर. सक्षमीकरण आणि आर्थिक स्वातंत्र्य यासाठी बचत गट किती महत्वाचे आहेत हे पाहूयाच.
हो, नक्कीच. सुरुवात अगदी मुळापासून करूया का?
हो.
म्हणजे हे स्वयंसहायता समूह किंवा बचत गट हे नेमकं काय असतं?
हां.
यामागची कल्पना तशी साधी आहे, पण खूप प्रभावी वाटते. आपणच आपल्याला मदत करायची.
बरोबर. मुख्य उद्देश काय, तर ज्यांना सहजपणे आर्थिक मदत मिळत नाहीये, म्हणजे गरीब किंवा गरजू लोक, त्यांना एकत्र आणायचं आणि त्यांना मदत करायची, त्यांना सक्षम करायचं.
हो. पण याची गरज का निर्माण झाली असेल? म्हणजे बँक वगैरे आहेच की.
हा, तोच महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या माहितीनुसार पण हेच दिसतंय की सामान्य माणसाला बँकेतून कर्ज मिळवणं खूप अवघड असतं.
अच्छा.
का?
कारण तारण ठेवायला काही नसतं अनेकदा. मग काय करणार?
मग सावकाराकडे जाणार.
बरोबर. आणि तिथे मग व्याजाचा दर इतका जास्त असतो की विचारायला नको.
हो.
म्हणजे लोक अक्षरशः कर्जाच्या ओझाखाली दबून जातात.
हे जे आर्थिक शोषण आहे ना, ते थांबवण्यासाठी बचत गटांसारख्या पर्यायांची गरज होती.
खरंय. ही पार्श्वभूमी खूप महत्वाची आहे. पण ही कल्पना आली कुठून? म्हणजे कोणीतरी सुरुवात केली असेल ना?
हो हो, नक्कीच. याचं मूळ आहे ना ते बांगलादेशात आहे.
अच्छा, बांगलादेशात.
हो, तिथे एक प्राध्यापक होते, मोहम्मद युनुस.
हं.
त्यांनी नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स साली ही अ, संकल्पना मांडली.
नाईन्टीन सेव्हन्टी सिक्समध्ये?
हो, म्हणजे बरीच जुनी आहे ही कल्पना.
हो.
गरीब लोकांना आणि विशेषतः महिलांना काहीही तारण न घेता छोटं कर्ज कसं देता येईल, हा विचार होता त्यामागे.
कमाल आहे. एका व्यक्तीच्या कल्पनेतून एवढी मोठी चळवळ उभी राहिली. मग आपल्याकडे म्हणजे भारतात याला कधी प्रोत्साहन मिळालं?
भारतात याला खरं बळ मिळालं ते नव्वदच्या दशकात. आपल्याकडच्या नोंदीनुसार भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आरबीआयने चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी आणि मग नंतर नाबार्डने.
हां, आरबीआयने. नाबार्ड म्हणजे?
राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास bank, National Bank for Agriculture and Rural Development, त्यांनी सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवला बचत गट योजनेला अधिकृत मान्यता दिली.
म्हणजे सरकारी पातळीवर पाठिंबा मिळाला.
अगदी. त्यामुळे काय झालं की एका स्थानिक कल्पनेला असं देशव्यापी स्वरूप आलं.
हे सगळं ऐकून आता प्रश्न पडतो की असा गट सुरू कसा करायचा? म्हणजे काय प्रक्रिया असते नक्की?
प्रक्रिया तशी बऱ्यापैकी सरळ आहे, पण काही महत्वाचे टप्पे आहेत त्यात.
सांगा ना.
पहिलं म्हणजे सदस्य संख्या ठरवणं. साधारणपणे दहा ते वीस सदस्य लागतात.
कमीत कमी दहा, जास्तीत जास्त वीस.
हो. यात जास्त करून महिला असतात, पण पुरुषांचे गट नसतात असं नाही, तेही असू शकतात.
आणि सदस्य कोणीही असू शकतं, म्हणजे गरीब, श्रीमंत, शहरातले, गावातले.
हो, कोणीही. म्हणजे असं काही बंधन नाही की फक्त एकाच आर्थिक स्तरातले पाहिजेत.
ठीक आहे, सदस्य जमले, पुढे काय?
मग त्या सदस्यांमधूनच सगळ्यांच्या मताने अध्यक्ष आणि सचिव निवडायचे.
जे गटाचं कामकाज बघतील.
अच्छा, म्हणजे अंतर्गत निवडणूक.
हो, तसं म्हणता येईल. मग गटाला एक नाव द्यायचं, ओळख निर्माण होते त्याने.
बरोबर.
आणि मग सगळ्यात महत्वाचं, गटाच्या नावाने बँकेत खातं उघडायचं. कोणतीही राष्ट्रीयकृत बँक, ग्रामीण बँक किंवा जिल्हा सहकारी बँक चालते.
हे खातं जॉईंट असणार मग?
हो, संयुक्त खातं. यात सगळ्यांचा विश्वास आणि एकजूट खूप महत्वाची ठरते.
नक्कीच. म्हणजे गट स्थापन झाला, सदस्य एकमेकांना मदत करू शकतात. पण सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर काही वेगळे निकष असतात का?
हो, असतात ना. इथे गटाचं स्वरूप महत्वाचं ठरतं. म्हणजे गट बीपीएल आहे की एपीएल.
बीपीएल म्हणजे दारिद्र्य रेषेखालील आणि एपीएल म्हणजे दारिद्र्य रेषेवरील.
बरोबर. तर ज्या सरकारी योजना आहेत, जसं गावासाठी एन आर एल एम आहे, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान.
आणि शहरांसाठी?
शहरांसाठी न्यूल्म आहे, राष्ट्रीय शहरी जीवनोन्नती अभियान. तर ह्या योजनांचा लाभ घेण्यासाठी काही अटी असतात.
काय अटी असतात साधारणपणे?
म्हणजे या योजना कशा जास्त करून कमी उत्पन्न गटांसाठी असतात, त्यामुळे सभासदांचं वार्षिक उत्पन्न साधारणपणे एक लाखापेक्षा कमी असावं लागतं बऱ्याचदा.
अच्छा.
पण हे निकष थोडे बदलू शकतात योजनेनुसार.
स्पष्ट झालं आता. तर आपण बघितलं की बचत गट हे फक्त पैसे वाचवणं किंवा कर्ज घेणं इतकंच नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हे तर महिला सक्षमीकरण, आर्थिक समावेश आणि शोषणापासून संरक्षणाचं एक खूप मोठं साधन आहे. आणि गट कसा स्थापन करायचा याची पण माहिती मिळाली.
अगदी. पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे इथे.
कोणता?
गट स्थापन करणं ही खरं तर पहिली पायरी आहे, कदाचित सोपी पायरी म्हणता येईल.
हो, बरोबर.
पण त्या गटाचं खरं यश कशावर टिकून राहतं? फक्त नियम बनवले, बँक खातं उघडलं म्हणजे झालं का?
नाही, तसं नाही होणार.
नाही, तर गटाच्या नियमित बैठका होतात का? हिशोब किती व्यवस्थित ठेवला जातो? सदस्य किती सक्रिय आहेत? आणि सगळ्यात महत्वाचं, त्या बचतीच्या पैशातून पुढे काय होतंय?
म्हणजे काही व्यवसाय वगैरे.
हो, छोटे मोठे व्यवसाय, काही उपक्रम सुरू केले जातात का, यावर त्या गटाची खरी ताकद आणि त्याचं भविष्य अवलंबून असतं. म्हणजे नुसती आर्थिक देवाणघेवाण नाही, तर त्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी आणि एकत्र येऊन काहीतरी उभं करणं यावर विचार व्हायला हवा. खूप महत्वाचा मुद्दा मांडलात. नुसती स्थापना पुरेशी नाही, तर गटाचं कामकाज कसं चालतं हे जास्त महत्वाचं आहे.
अगदी. त्यावरच त्या गटाचं यश अवलंबून आहे.